गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. नामांतर दिन व नामविस्तार दिन निमित्त बौद्ध वृक्षपूजन व आरोग्य संकल्प मेळावा उत्साहात. जळगाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतर दिन व नामविस्तार दिन निमित्त आज दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत कोठारी नगर, जळगाव येथे विविध सामाजिक व बौद्ध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात बौद्ध वृक्ष पिंपळाचे झाड पूजनाने झाली. हे पूजन भिंते धम्मदीप थेरो यांच्या हस्ते बुद्ध पद्धतीने पार पडले. सदर बौद्ध वृक्ष हा आयोजकांच्या वाढदिवसानिमित्त पूर्वी लावण्यात आलेला असून त्याच निमित्ताने हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यानंतर आरोग्यावर बोलून काही या विषयावर नवीन वर्षाचा संकल्प मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात आरोग्याबाबत जनजागृती करत निरोगी जीवनशैलीचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. कार्यक्रमासाठी श्री रमेश खेडकर सर, वरिष्ठ जागतिक आरोग्य सल्लागार, जालना, सौ चेतना तायडे मॅडम, आरोग्य सल्लागार, बोदवड, सौ नीलुताई इंगळे मॅडम तसेच श्री गजानन जंगले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी श्री रमेश खेडकर सर यांनी आरोग्यपूर्ण व निरोगी जीवन जगण्यासाठी आवश्यक सवयी, आहार, व्यायाम व सामाजिक स्वास्थ्य यावर सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सगे सोयरे, मित्रपरिवार, कॉलनी परिसरातील महिला व पुरुष यांचा सत्कार करण्यात आला. तसेच सर्व उपस्थितांना खीरदान व भोजनदान करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रकाश भोटकर परिवार, कोठारी नगर, जळगाव खानदेश परिवार, नवदुर्ग मित्र मंडळाचे सदस्य, पदाधिकारी, मित्रमंडळी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अशोक अंभोरे, पुणे यांनी प्रभावीपणे केले. सामाजिक, धार्मिक, आरोग्यविषयक जनजागृतीचा संगम असलेला हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला.
हे बोधवृक्ष हे 5 वर्ष पूर्ण झालेले आहे. त्यानिमित्त मी माझ्या ओपन पेजमध्ये, आमच्या कॉलनी परिसरातील जो ओपन पेज आहे, त्या ओपन पेजमध्ये एक वटा बांधलेला आहे खूप छान आणि बोधवृक्षाचं त्या निमित्ताने आज नियोजन केलेलं आहे. भूमिपूजन भंते धम्मथेरो त्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात येत आहे. आणि विशेष म्हणजे आरोग्य शिबिर सुद्धा आहे. आणि दुसरी गोष्ट असं आहे की आपण आमच्या परिवारामार्फत भोजनदान, खीरदान, ज्यांना उपास असेल त्यांना ड्रायफ्रूट आणि साबुदाणा खिचडी, आपल्या खीरचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. आणि ज्यांना उपास नसेल त्यांना सुद्धा भोजनदान केलेलं आहे.
याचबरोबर बातमीपत्र संपले.